नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. सरकारी नोकरी लागल्यानंतर संबंधित व्यक्ती सरकार सांगल त्या अटी मान्य करत असतो. मी कोठेही काम करायला तयार आहे, माझी कुठेही बदली झाली तरी माझी हरकत नाही, संपूर्ण राज्यात जाण्याची माझी तयारी आहे, अशा आशय असलेल्या कोणत्याही कागदपत्रांवरती तो बिनदिक्कत सह्या करत असतो. परंतु एकदा नोकरी लागली की आपली बदलीच होऊ नये, आपल्याला आपल्या घराजवळच नोकरी मिळावी अशी सर्वांचीच इच्छा असते. यानुसार या बदलीच्या कटकटीतून मुक्तता व्हावी म्हणून कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून अनेक गोष्टी करण्यात आल्या आहेत. जसं की ज्यांना दुर्धर आजार आहेत, ज्यांचं वय त्रेपन्न पेक्षा अधिक झालेलं आहे, जे दिव्यांग आहेत, ज्या महिला घटस्फोटित आहेत, विधवा आहेत, परित्यक्ता आहेत, कुमारिका आहेत, अशा सर्वांनाच या बदली प्रक्रियेतून सूट देण्यात आलेली आहे. दरवर्षी जेव्हा बदली करण्याचा विषय येतो त्यावेळेस जे दिव्यांग नाहीत असेही लोक आपण दिव्यांग आहोत अशी प्रमाणपत्र सादर करतात. बऱ्याचदा तर दुर्धर आजाराची प्रमाणपत्रही सादर करून बदल्या टाळण्याकडे आपला कटाक्ष असतो. हे सर्व सविस्तरपणे सांगण्याचं कारण म्हणजे nashik जिल्हा परिषदेमध्ये चौदा आणि पंधरा मे रोजी बदल्यांची प्रक्रिया राबवण्यात आली आहे. ही संपूर्ण बदली प्रक्रिया राबवताना मोठ्या प्रमाणावर अनियमितता झालेली आहे. यामुळे ही बदली प्रक्रिया रद्द करण्यात यावी अशी जिल्हा परिषदेच्या वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांच्या संघटनांची शिखर संघटना असलेल्या कर्मचारी महासंघाने निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यांचं म्हणणं असं आहे की राज्य सरकारच्या निर्देशानुसार दहा टक्के बदल्या करणं अनिवार्य आहे. असं असताना जिल्हा परिषदेने पंधरा टक्के बदल्या केल्याच कशा? राज्यातील कोणत्याही जिल्हा परिषदेने आतापर्यंत दहा टक्के पेक्षा अधिक बदल्या केल्याचं ऐकिवात नाही. मग nashik जिल्हा परिषदेनेच असा निर्णय का घेतला असं त्यांचं म्हणणं आहे. यामुळे या बदली प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता झालेली आहे, म्हणून ही संपूर्ण बदली प्रक्रिया रद्द करण्यात यावी असं त्यांचं म्हणणं आहे. याशिवाय आपण या आधी बघितलेल्या बदली प्रक्रियेतून सूट दिलेले जे वेगवेगळे घटक आहेत या सर्व घटकांच्या बदल्या करताना जिल्हा परिषदेने नियमांचं पालन केलं नाही. म्हणजे जसं की एखादा व्यक्ती दिव्यांग असेल तरीही त्याची बदली करण्यात आली आहे, एखादी कुमारिका असेल, परित्यक्ता असेल, विधवा असेल, घटस्फोटित असेल त्यांच्याही बदल्या केल्या आहेत, दुर्धर आजाराच्या कर्मचाऱ्यांच्याही बदल्या केल्या आहेत. यामुळे ही बदली प्रक्रिया रद्द करण्यासाठी हे कर्मचारी एकत्र आले आहेत.
काहींनी औद्योगिक न्यायालयात धाव घेतली आहे, काहींनी विभागीय आयुक्तांकडे निवेदन दिलेलं आहे. यामुळे प्रश्न उभा राहतो की ही खरोखर ही बदली प्रक्रिया रद्द होणार का? तर या बदली प्रक्रिया रद्द होण्याबाबत आज आपण काही गोष्टींवरती विचार करणार आहोत. या कर्मचारी संघटनेचा सर्वात महत्त्वाचा आक्षेप आहे तो म्हणजे जिल्हा परिषदेने पंधरा टक्के बदल्या केल्या, यातून राज्य सरकारच्या कायद्याचा भंग झाला आहे. जिल्हा परिषद या प्राधिकरणाला पंधरा टक्के बदल्या करण्याचा अधिकार नाही. या संदर्भामधला दोन हजार चौदाच्या जी आर ची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. दोन हजार चौदाचा जी आर असं सांगतो की दरवर्षी दहा टक्के प्रशासकीय बदल्या करणे अनिवार्य आहे. याचाच अर्थ असा होतो की दहा टक्के पेक्षा अधिक बदल्या करायच्या की नाही याचा निर्णय घेण्याचा अधिकार त्या संबंधित प्राधिकरणाला आहे, परंतु किमान त्यांनी दहा टक्के बदल्या करणं आवश्यक आहे. याचा अर्थ असा होतो की जिल्हा परिषद या प्राधिकरणाला दहा टक्के पेक्षा कमी बदल्या करता येणार नाही, म्हणजेच ते दहा टक्के पेक्षा अधिक बदल्या करू शकतात. यापूर्वीच्या जिल्हा परिषदांनी किंवा तेथील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दहा टक्के पेक्षा अधिक बदल्या केल्या नसतील, याला वेगवेगळी कारणे असतील आणि तसा पायंडा पडला असेल, पण याचा अर्थ असा होत नाही की जिल्हा परिषदेच्या प्राधिकरणाला दहा टक्के पेक्षा अधिक बदल्या करण्याचा अधिकार नाही. त्या अधिकाराचा त्यांनी वापर केलेला आहे. त्यामुळे nashik जिल्हा परिषदेमध्ये पंधरा टक्के बदल्या झालेल्या आहेत आणि खरा आक्षेप आहे तो या पंधरा टक्के बदल्यांना. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या व्यक्तिसापेक्ष आहेत. एखादा व्यक्ती दिव्यांग असेल किंवा दुर्धर आजार असेल तर त्या व्यक्तीची बदली जिल्हा परिषद प्रशासनाने केली असेल तर त्याला त्या विरोधात न्याय मागण्याचा अधिकार आहे आणि तो व्यक्तिगत पातळीवर तो न्याय मागू शकतो. असं प्रमाण किती असेल याची आपल्याला नेमकी माहिती नाही, परंतु ग्रामपंचायत विभागाने जवळपास सदोतीस ग्रामसेवकांना बदलीतून सूट दिल्याचं पत्र काढलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की त्यांची यापूर्वी बदली केली होती, परंतु त्यांची बदली ही नियमाच्या पलीकडे झालेली आहे असं लक्षात आल्यामुळे त्यांच्या बदल्यांचे आदेश काढण्याच्या पूर्वीच त्यांना बदलीतून सूट दिली आहे आणि तालुका स्तरावर त्यांची प्राधान्यक्रमाने बदली करावं असं पत्रात नमूद केलं आहे. म्हणजे प्रशासनानेही थोड्याफार प्रमाणामध्ये अशा प्रकारे नियमांचं पालन न करता बदली केल्याचं जाणवत आहे, परंतु ते व्यक्तिगतरित्या आहे. जर एकूण सातशे लोकांच्या नियमित प्रशासकीय आणि विनंती बदल्या झाल्या असतील तर त्याच्यात पाच दहा टक्के प्रमाणामध्ये नियम डावलले गेले असतील तर त्यांची पुन्हा पदस्थापना होऊ शकते, त्यामध्ये बदल केला जाऊ शकतो. परंतु केवळ दहा टक्क्याच्या ऐवजी पंधरा टक्के बदल्या केल्या आहेत म्हणून संपूर्ण बदली प्रक्रिया रद्द करण्याची मागणी ही गैर लागू होते असं वाटतं, कारण कर्मचाऱ्यांच्या बदल्या होणं हे फार गरजेचं आहे.
जे कर्मचारी संघटनांचे नेते आहेत, ज्यांनी खोटे प्रमाणपत्र दाखल केलेले आहेत, जे खोटे दिव्यांग झालेले आहेत, दुर्धर आजाराचे प्रमाणपत्र आणलेले आहेत. कधी कधी तर असं होतं की पती पत्नी खोटा घटस्फोट सुद्धा घडवून आणतात. अशा प्रकारांमध्ये नियमांचा गैरफायदा घेऊन आपल्याला हव्या असलेल्या ठिकाणीच नोकरी करत असेल तर इतर कर्मचाऱ्यांवर अन्याय होत असतो. ही बाबही तितकी महत्वाची आहे. ज्या कर्मचाऱ्यांना अशा प्रकारचं खोटं वागणं जमत नाही किंवा खोट्या गोष्टी मिळवणं शक्य होत नाही, असे कर्मचारी दुर्गम भागामध्ये दूर खेड्यांमध्ये काम करतात आणि जे गैरमार्गाचा अवलंब करतात असे कर्मचारी पंचायत समितीच्या मुख्यालयात, जिल्हा परिषदेच्या मुख्यालयांमध्ये वर्षानुवर्ष एकाच टेबलवर काम करतात. ही गोष्टही कर्मचारी संघटनांनी लक्षात घेण्याची गरज आहे. कर्मचारी संघटनांच्या म्हणण्यानुसार थोडीशी अनियमितता झाली असेल तर ती अनियमितता दुरुस्त करण्यासाठी त्यांनी काम करावं, परंतु संपूर्ण बदली प्रक्रिया रद्द करून वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी काम करणाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम कर्मचारी संघटनांनी करू नये. कारण कर्मचारी संघटना ह्या न्याय मागण्यासाठी झालेल्या आहेत, परंतु थोड्या लोकांच्या फायद्यासाठी बहुतांश लोकांवर अन्याय करण्यासाठी या कर्मचारी संघटना काम करत असतील तर ते योग्य नाही, असंच या निमित्तानं बोलावं लागतं. अर्थात मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल या सुट्टीवरून परत आल्यानंतर याबाबत निर्णय होणार आहे. एकतीस मे पर्यंत या बदली केलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या बदलीचे आदेश देणं आवश्यक आहे आणि एक जून पासून ते त्यांच्या बदली केलेल्या ठिकाणी हजर होतील. या सर्व परिस्थितीचा विचार केल्यास या बदल्या खरोखर रद्द होणार का? कर्मचारी संघटना म्हणतात त्या पद्धतीनं होणार की प्रशासनाने जे केलेलं आहे ते योग्य आहे असं विभागीय आयुक्त ठरवणार, हे पुढच्या दोन तीन दिवसात आपल्याला दिसणारच आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.